Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे श्री ज्ञानोबा तुकोबा राया, ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था, सूर्यवंशीवाडी या ठिकाणी आपण जायचं आहे. आज त्याचं उद्घाटन आहे. उद्घाटनाला येणारे कार्यक्रमाचे सर्व रूपरेखा मी तुम्हाला मित्रांनो दाखवू शकतो. तर चला आपण आता त्या दिशेनं चाललेलो आहे.
संस्थेच्या आनंदराव देसाई महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी संस्थेचे उद्घाटन केलं जाते.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. महाराज की जय.
या ठिकाणी माझी विनंती आहे की या ठिकाणी पूजन करून घ्यायचे.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. देव तुका. ए येऊ द्या इकडं. ए आत होणार आहे बाहेर वाके. ए साईडला वाके, साईडला वा, थांबा. हा हा. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी. झाले, समाधान झाले, समाधान झाले. तिकडं ते आता हे तर घरचंच ऍडमिशन आहे, नवीन कुठलं तो घरचंच आपलं ऍडमिशन आहे.
पप्पू महाराज इकडे बघा.
हा मारा.
काय काय म्हणते?
2 मिनिटं बोलू देत लोक.
महाराज.
बसवा खाली, बोला तुम्ही. खाली बसा जरा म्हणून आले सगळे.
सगळे खाली बसा.
यानंतर या कार्यक्रमाचे ज्येष्ठ कीर्तनकार यानंतर महाराज, वारकरी परिषदेचे अध्यक्ष आनंदराव देसाई महाराज, शेरकर महाराज,
ते जात नाही, ते कोण जात नाही माऊली.
युवा कीर्तनकार परशुराम पायी दिंडी सोहळा नाडे नवा रस्ता दिंडीचे अध्यक्ष पप्पू महाराज नाडेकर प्रमुख उपस्थिती या ठिकाणी या सर्व मंडळींची आहे. संस्थेचे माजी विद्यार्थी
आपल्या या गावामध्ये श्री सिद्धेश्वराच्या पावनभूमीत
वा
वैकुंठवासी गुरुवरे दत्ता महाराज सांगवडकर अण्णांच्या कृपाआशीर्वादाने, त्याचबरोबर संत योगी हरिबाबा दिंडी सोहळा सांगवड आणि हरिबाबांच्या आशीर्वादाने जे आदरणीय आमचे छोटे बंधू निलेश महाराजांनी हा सुंदर असा एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी उपक्रम राबवला, त्याबद्दल पहिल्यांदा धन्यवाद. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की सगळे वक्ते मंडळी बोलून गेली. आपण भाग्यवान का? कारण हा तालुका, हा जिल्हा संतांचा आहे. या तालुक्यात, या जिल्ह्यात वैकुंठवासी गुरु दत्ता महाराज सांगवडकर, वैकुंठवासी गुरु नामदेवप्पा शामगावकर, वैकुंठवासी गुरु जनार्दन महाराज वसंतगडकर ही साधक मंडळी जन्माला आली जिल्ह्यात. आता तालुका श्रेष्ठ का? त्याचं उत्तर असं आहे की याच तालुक्यात लोटांगे बाबांनी जन्म घ्यावा, याच तालुक्यात रावसाहेब महाराजांनी जन्म घ्यावा, याच तालुक्यात श्री सद्गुरू गगनगिरी महाराजांनी जन्म घ्यावा आणि याच तालुक्यात तुमच्यासारख्या सर्व साधकांनी जन्म घ्यावा, म्हणून तुम्ही आम्ही धन्यवाद. आता आदरणीय इथं रामदास महाराज आहेत, महाराज गुरुवारी आहेत, छानपैकी त्यांची संस्था आहे. त्यांनी पहिली शाखा काढून आता दुसरी शाखा सुरुवात सुद्धा केली महाराजांनी. पण हे एवढं सोपं मुलं तयार करणं सोपं नाही किंवा मुलं तयार होणंही सोपं नाही, पण ती झाल्यानंतर त्यांना त्यांच्यावर संस्कार असणं गरजेचं आहे. म्हणजे मुलं कसे तयार व्हावे बरं का निलेश महाराज, तर कमीत कमी आपली परंपरा, आपली असणारी साधना, आपली परंपरा ही तारणारे शिष्यमंडळ तयार व्हावं, बुडवणारं शिष्यमंडळ कधीही तयार न व्हावं, एवढी दक्षता तुम्ही घ्यावी. आणि सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या वतीनं, त्याचबरोबर संत योगी हरिबाबा दिंडी सोहळा सांगवड, ग्रामस्थ मंडळ सांगवड, सर्व संस्था आणि सर्वांच्या वतीनं निलेश महाराज तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा आणि आशीर्वाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तुम्ही संत माय बाप होते. आता तुमच्यापुढे मी बोलायचं म्हणल्यावर फार अवघड आहे. सगळी ज्ञानी मंडळी आहात.
संस्था निर्माण करणं तसं सोपं बी नाही ना अवघड बी नाही, पण ती चालवणं फार अवघड. हो. अहंकाराचा वरा न लागो म्हणायपुरतं नसावं. म्हणायपुरतं नसावं किंवा आपल्यातनं गेला पाहिजे तर ते टिकतं, अन्यथा टिकत. म्हणून निलेश महाराज, विनंती आहे, तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम घेतला, एवढी संस्था उभी केली, तुमचं काय तरी पूर्वजन्मीचं संगती हो, त्याशिवाय हे जमत. पण आता एकच विनंती की मुलं अशी घडवा की पाटण तालुक्यामध्ये तुमच्या संस्थेचं नाव असं झालं पाहिजे की त्या संस्थेपुढे कुठलीच संस्था हो गेली नाही पाहिजे. आता रामदास महाराजांनी नाव केलंच हो. अहो, नाव तालुका कराड असला तरी हो. जिल्हा एकच आहे. आणि मुलगा आपलं जरी असलं, मुलगा आपलं जरी असलं, गावात फिरत असलं आणि जर ते बाहेर गेलं, चांगलं नाव कमिवलं तर त्या गावात त्याचं नाव होतच नाही. बाहेरच्या गावात
त्यांची शाखा आहे दुसरी.
ऐकलं असो, त्यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
स्पीड कमी झाले माझं. रामकृष्ण हरी. हा, वाढलं ना. गोड असं त्या ठिकाणी आज आपण सर्वजण जमलोय. श्री ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था, श्री क्षेत्र सूर्यवंशीवाडी, अतिशय एक स्तुत्य उपक्रम आहे. वास्तविक पाहायला गेलं तर या संस्थेचा उद्घाटन सोहळा जवळजवळ ते 6-7 वर्षापूर्वीच महाराजांनी केलेला आहे. फक्त एक असं होतं की महाराज प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी जाऊन शिकवत होते आणि तो विद्यार्थीगण कुठेतरी एका छताखाली यावा आणि त्यांना त्या ठिकाणी नुसतं मृदंगापुरतं ज्ञान नाही, तर मृदंगाबरोबर त्या ठिकाणी कीर्तनाचं असेल, गायनाचं असेल, पेटी वादनाचं असेल, हे ज्ञान सुद्धा त्या ठिकाणी त्यांना प्राप्त व्हावं या उद्देशानं त्या ठिकाणी महाराजांनी या संस्थेचं आज उद्घाटन सोहळा केलेला आहे. आणि तसं पाहायला गेलं तर पाटण तालुका खूप भाग्यवान आहे. आता जरा पर तालुक्यातून, पर जिल्ह्यातून त्या ठिकाणी महाराज मंडळी सगळे आलेत. बऱ्यापैकी वारकरी संप्रदायामध्ये आता बोलू नये पण बोलतो मी, बारका आहे सगळ्यात, त्यामुळे खपून जाईल. हा. त्यामुळे म्हणतात की बाबा बुवाचं बुवाला बरं वाटत नाहीच म्हणताय, चांगली गोष्ट आहे. इतकं पण म्हणला, पण एक अभिमानानं सांगेन की आमचा पाटण तालुका तेवढ्या बाबतीत नाही बरं का. पाटण तालुका आमचा एक नंबर जोवायचा आहे सगळा. आणि सगळी जी मंडळी आहे ठिकाणी सगळ्यांच्या विचारानं चालणारी मंडळी आहे, सगळ्यांच्या अनुषंगानं 3 संस्था झाल्या, आता तिसरी संस्था ओपन झाली. आणि खरोखर महाराजांनी त्यांचा ठिकाणी सर्वांचं मार्गदर्शन घेतलं, तिथं छोटा असू द्या, मोठा असू द्या, कोणी असू द्या. आदरणीय आमचे रामदास महाराजांचा जर विचार करायला गेलं तर आज महाराष्ट्रामध्ये नामवंत जर एक नंबरची संस्था जर आता कोणाचं नाव गाजत असेल तर श्रीराम वारकरी शिक्षण संस्था. आज मुलं इतकी तयारीचे आहेत, सर्वच आहे का नाही. आता काल सहज महाराजांना व्हिडिओ करावा लागला की कार्य इतकं महान असावं की काल व्हिडिओ महाराजांना करावा लागला आणि तो व्हॉट्सअपला व्हायरल करावा लागला की बाबा बास, माझ्या संस्थेला आता ऍडमिशन नको आहे. म्हणजे असं कार्य आपल्या हातून घडलं पाहिजे. निलेश महाराज 100% तुमच्या हातून घडणार, कारण आमचा सगळा पाटण तालुका, कराड तालुका तुमच्या पाठीशी आहे. आणि सुंदर असे लावलेलं रोपटं मोठं होणार आहे, यात काही शंका नाही. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहे. बोलता बोलता आणखी एक जाता जाता सांगून जाईल. आज आता माझ्या अगोदर जे वक्ते बोलले, आमच्या पाटण तालुक्याचं वैभव हरिभक्तपरायण गुरुवर्य आदरणीय आमचे गुरुवर्य दत्ता महाराज सांगोलकर यांचे शिष्य असणारे आमचे बंडा महाराज आडोळकर यांचा ठिकाणी आज अभिष्ट चिंतन सोहळा योगायोगानं आता सहज मोबाईलमध्ये बघितलं. हा, तर आपल्या तालुक्याच्या वतीनं, कराड तालुक्याच्या वतीनं ठिकाणी महाराजांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ठिकाणी सर्वांच्या वतीनं. गोड ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.